तर भावांनो, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
तर तुम्ही म्हणसाल आता कुठे चाललाय तू? तर भावांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण नवीन कॉन्टेंट जो चालू केलाय ग्रीन फाउंडेशन नावानं, तर त्यासाठी झाडं लावायची आहेत. मग आपण चाललोय आचकदानीला. तिथल्या रोपवाटिकेत तिथनं आपल्याला झाडं आणायची ती. आणि नेमकं ती रोपवाटिका कुठं आपल्याला माहित नाही अजून. आता बघायचं आपल्याला, हुडकायचं आणि मग तिथनं झाडं घ्यायचे. आता पहिला जायचं आपला अजून एक दोस्त आहे, ती येतोय का बघायचं, नाहीतर त्याकडनं माईक घ्यायचं आणि जायचं आपल्याला. माईक सुद्धा गरजेचं आहे. माईक लावल्यावर तुम्हाला समजेल आवाज कसा क्वालिटी येतोय ते. तर माईक घेतलाय, दोस्त का आपला आला नाही. तर जाऊ आपण पहिला ते आचकदानीमध्ये तर पोहोचू आणि मग पुढचा कुठं आहे रोपवाटिका वगैरे जरा चौकशी करून बघू कुठं आहे काय. इथं आचकदानीमध्ये पोचल्यावरती चिवडा घेतलाय खायला. आता जायचं इथनं पुढं सरळ आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचं, जाऊ. तर आता सध्या ताजी खबर लागली, रिझल्ट पण लागला आमचा. सांगायसारखी नाही ती मार्क. बघू पुढच्या सेमिस्टरला करू आपण.
82.
तर करू.
वरला 82. आत खाली जाऊ.
Thank you मामा.
धन्यवाद. खाली जाऊ म्हणतात.
कुठनं?
इथनं खाली.
डावीकडं.
हा. त्यानं म्हणलं ना खाली जावा, पाटाकडे जावा काय तर म्हणले की मामा.
हा, ते मग.
अबे साले.
मामा, फॉरेस्टची नर्सरी कुठे आहे? फॉरेस्टची नर्सरी.
फॉरेस्ट.
नर्सरी.
फॉरेस्ट.
फॉरेस्टची नर्सरी.
हा, फॉरेस्टची नर्सरी कुठं आहे? नर्सरी, नर्सरी, रोपवाटिका.
अरे कहना क्या चाहते हो?
रोपवाटिका माहित नाही? ऐकू येत नाही.
धन्यवाद.
बरोबर, चल. मामाला काय ऐकू येत नाही, त्यामुळे आपण जाऊ आता पुढं आपल्या आपल्या रस्त्याला.
काका, फॉरेस्टची रोपवाटिका कुठे आहे?
फॉरेस्टची नर्सरी.
हा, फॉरेस्टची. हा.
हा.
इकडे, इकडच्या बाजूला. धन्यवाद.
सर्कलचं तर काय माहित नाही. रस्ता कसला लागलाय बघा. बहुतेक आपण श्रवण रस्ता चुकलोय.
सर्कल म्हणलं ते बरोबर.
नाही नाही, म्हणजे ते पलीकडे यायचं ते आपण हा आपण लयच फिरून आलोय, पहिल्यांदाच आलोय.
पलीकडे यायचा रस्ता चुकलोय आपण पहिले.
असू दे, अनुभव प्रत्येक वेळेला यायला पाहिजे. पुढच्या वेळेला येताना मधला रस्ता हुडकून या. आता मला असं वाटायला लागलंय नेमकं झाडं न्यायला आलोय का ऑफ रोडिंग करायला आलोय. रस्ता लयच खराब आहे बघा. म्हणजे असं कोणाला वाटणार बी नाही की इथनं आतमध्ये फॉरेस्टची नर्सरी आहे. तिथं काय बोर्ड नाही, काय नाही, एकदम बारका रस्ता. म्हणजे एंट्रीला तर टू व्हीलर जाण्या एवढा रस्ता दिसतोय, आतमध्ये आल्यावर कळते की फोर व्हीलर पण जाऊ शकते या इथं, पण लय हळूहळू न्यायला लागते.
अरे काय?
इकडचा व्ह्यू बघा कसला भारी, इथं तळ बिळ आहे. Ok_madhi एकदम दिसायला आलंय सगळं. थांबू जरा तळ्याला. तर आम्ही दोघांनी पण आंघोळ नाही केलेली. जरा इथं बघू इथल्या तलावाचं पाणी कसं आहे.
माईक टाकशील त्यात.
कशाला टाकतोय त्यात मग? वा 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 वा, क्या सीन है.
गार आहे का? माझ्या माहितीनुसार ते फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे सर्व.
हा, मग काय कुठं? ए हा बरोबर आहे, इकडे जायला
तिथं मला सोलारचा पॅनल दिसला, ते बी झूम करून दावला.
काय तिथं
फोटो काढू उभा.
असं काढायला फोटो काढायला.
व्हिडिओ मध्ये फोटो चालू रे.
ए तसं कशाला.
ठीक आहे, बंद करू का?
हा कर.
बाय बाय. आम्ही आता निघालोय, आता चाललोय गाडीत. स्टार्ट करो.
Caution, fuel level is low.
Yes, I know, I know fuel level is low.
गरिबी दाखवून द्यायला लागले. वेळ वाईट आहे, गरमी खूप आहे. आणि टाटा बाय बाय या जागेला. आम्ही चाललो आता डिपार्टमेंटच्या आत जागेत, हद्दीत.
ऑलरेडी आपण त्यांच्या हद्दीतच आहे.
हद्दीत आपण त्यांच्या आधीपासूनच आहे, पण आपण त्यांच्या जवळ नाही आहे.
हा
कसा वाटला हा सफर?
पाहुणा, आपण आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हद्दीत आलोय. दोन्ही बाजून झाडी कसली लावलीत बघा, असलं भारी वाटतंय ना एकदम क्वालिटी.
रोप ठेवलेलं दिसत.
पोचलोय आपण. झाडं पाहिजेत तिकडे आहे का? इथं आल्यावर तिथल्या मॅडमचा जरा गैरसमज झालता. त्यांना वाटलं ते वन विभागाकडनं आम्ही आलोय सांगोलच्या आणि फ्रीमध्ये झाडं न्यायच्यात आम्हाला. त्यांना सांगितलं असं असं आम्ही विकत नेणार आहे. त्यामुळं मग आता बघायला आलोय झाडं जरा कुठली, शक्यतो वडाची चिंचेची वगैरे नेणार आहे. बघायला आलोय इथं झाडं किती आहे ते. असं हिरवं हिरवं मस्त वाटतंय आणि वातावरण तर इथलं क्वालिटीच आहे, त्याचा तर काही विषयच नाही.
एक झाड द्यायला सावलीसाठी पैसे भरणार आहे.
सावलीसाठी घेऊ त्यातली सिलेक्ट करून 20 झाडांची रिक्वायरमेंट आहे आपल्याला सध्याला तरी. तसं तर आपले फॉलोअर्स 200 पुढे गेले आणि आपण हळूहळू लावायचं आहे आणि जसे आपल्यापाशी पैसे येतील तसं आपण हे करू. जर तुमच्यातलं पण जर कोण आपल्याला झाडांसाठी स्पॉन्सरशिप देणार असेल तर तुम्ही सुद्धा देऊ शकता. आपण त्या पैशाची झाडं घेऊन झाडं लावू. तर विषय असा झाला आहे की त्यांचे वरचे अधिकारी येणार आहेत वाटतं, मग त्यासाठी आता ह्यांनी वेळ लावायला लागलेत. तर अधिकारी अजून सांगोल्याच्या आसपास कुठंतरी असतील, पण ह्यांनी सांगितलेत की इथं आलेत जवळ आणि आता आम्ही देऊ शकत नाही. आता भावना तुम्हीच सांगा मला की 20 झाडं द्यायला असा किती वेळ लागतो? तर ह्यांनी फुकट आम्हाला थांबवलं, म्हणजे सरकारी कामं किती, म्हणजे एखाद्या सामान्य माणसाला किती ह्यांनी ताप देतात बघा ना. आणि एकतर 10 वाजल्यापासून आम्ही घरातनं बाहेर आहे, 11 11:30पर्यंत येतो म्हणून सांगून आम्ही घरातनं बाहेर पडलोय. आणि आता ह्यांना म्हणलं की घरचे ओरडते पटकन द्या, तर ह्यांनी म्हणायला लागलेत की आम्ही तुमच्या घरच्यांना सांगतो थांबा जरा अर्धा पाऊण तास. तर काय बोलायचं, अवघड आहे सगळं. तर भावांनो जवळपास आता 1 तास झालाय आम्ही इथं थांबलोय. ह्यांचं वरचं साहेब काय अजून तर आलेलं नाहीये. कसं करायचं सांगा ते सरकारी कामांचं अवघड आहे, म्हणजे किती लोक त्रास देते ते सर्वसामान्य लोकांना. काय बोला तुम्हीच बोला कमेंटमध्ये काय. तर सकाळपासून आम्ही काय खाल्लेलं नव्हतं, आता इथं आचक दाण्यामध्ये भेळ घेऊन खायला लागलोय. काय करायचं आता, ऑप्शन नाही दुसरा. झाडं लावायची म्हणल्यावर आता आलू डिझेल वाया घालून म्हणल्यावर बिना घेतल्याशिवाय तर कशी माघारी जायची. त्यामुळं तसंच काय तर काम चालवायचं. चांगलं काम करायचं म्हणल्यावर थोडं सोसावं तर लागतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर फायनली आलोय आम्ही या इथं घ्यायची झाडं. चिंच आहे नाही, मला काटं घुसलं त्याचं म्हणून मी म्हणलं.
I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky. I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky.
I don't know where to take this.
तर बघा, जवळपास 20 एक झाडं घेतलेली आपण सगळी मिक्स. चिंचेचं घेतलंय, कडुनिंब घेतलंय, करंजाचं घेतलंय, आपट्याचं घेतलंय, सगळी मिक्स घेतलेली झाडं. लवकरच आपल्याला ट्री प्लांटेशन करायचं आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांनो, आपण झाडं घेतली ती 20 आणि आज भारत आणि साऊथ आफ्रिका फायनल मॅच पण आहे. जर आज भारत जिंकलं तर आपण अजून 20 झाडं लावणार आहे भारत जिंकलेल्या खुशीमध्ये. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. कमेंटमधनं सुद्धा तुमच्या जर अजून काही आम्हाला सजेशन असतील तर त्या सुद्धा आम्हाला सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.